श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्था आष्टा मिरज शाखा चेअरमनपदी शरददादा जाधव यांची निवड. निवड जाहीर झाल्यानंतर संस्थेच्या संचालक, कर्मचारी आणि ग्राहकांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा मानांकन प्राप्त श्री गणेश नागरी सहकारी पतसंस्था आष्टा या पतसंस्थेच्या आज मिरज शाखाची चेअरमन, व्हाईस चेअरमन, सदस्यपदांची निवड प्रक्रिया पार पडली. यावेळी मिरजेतील प्रसिद्ध उद्योगपती शरददादा जाधव यांची शाखा चेअरमनपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचबरोबर व्हाईस चेअरमनपदी सुभाष वसगडेकर यांची तर शाखा सदस्यपदी फिरोज मुसा जमादार यांचीही निवड करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ संचालक हैदर अली मुल्ला, जनरल मॅनेजर बी व्ही चौगुले, शाखाधिकारी राहुल कदम तसेच सर्वश्री महाजन, डॉक्टर शिरीष चव्हाण, भूषण धसधसे, रिया सय्यद मुजावर, सागर शिंदे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ही निवड झाल्यानंतर संस्थेचे संचालक, कर्मचारी वर्ग तसेच ग्राहकांनी नूतन चेअरमन शरददादा जाधव यांच्यासह नूतन पदाधिकाऱ्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. भविष्यात संस्थेचे नावलौकिक वाढवण्यासाठी छोट्या छोट्या व्यवसायांना कर्ज पुरवून संस्थेच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी वाढवण्याचा विश्वास शरद जाधव यांनी यावेळी दिला. Bureau report, S B N Marathi, Miraj.